आता नवी गाडी आहे, तुम्हाला काय.
आपण इथे आयोजन केला. त्या कार्यक्रमामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी आणि माझ्या बरोबर आलेले समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, कपिल भाऊ, दिनेश भाऊ, आमच्या शेतकी संघाचे चेअरमन साहेब पुरुषी दादा, तुकाराम दादा, वसंत दादा, राजू दादा आणि मगन दादा, रोहित दादा, पंचायत समिती सदस्य भरत दादा आणि ही जे शिवसेना पदाधिकारी, महिला पदाधिकारी बी हे उपस्थित आहे. आज हे जे गाड्या आहे किंवा यो गाड्या आपण कहा जो जे की तुमने हमने बठान अपने मालूम है. ज्या वेळेला मी विधान परिषद सदस्य झालो आणि विधान परिषद सदस्य झाल्यानंतर आपला काम आहे, आपल्या भागामध्ये काय काय अडचण आहे, आरोग्य असेल, शिक्षण असेल, रस्ते, पाणी, काय बी विषय असेल ते आपली जबाबदारी आहे. म्हणून एक विधान परिषद सदस्य झाल्यानंतर मी माझ्या कार्यक्षेत्रात किंवा या Nandurbar जिल्ह्याच्या जेव्हा विषय मांडला त्याच्यात खास करून मी एक दिवशी Nandurbar आपण इथे आयोजन.
आज akkalkuwa तालुकामध्ये आणि धडगाव तालुका इथे आम्हाला रुग्णवाहिका वाटपचा आज कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यामध्ये Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार या तिघांचा मी अ, अभिनंदन करतो का जेणेकरून आमच्या अतिदुर्गम भागामध्ये आज आम्हाला रुग्णवाहिका दिल्या आणि म्हणून Nandurbar जिल्ह्यामध्ये बत्तीस होते, त्याच्यामध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये तेरा रुग्णवाहिन्या दिल्या आहे आणि त्याच्या आज आम्ही उद्घाटन केलं आहे. आणि ते या भागातले जे तमाम आरोग्याचे विषय आहे ते जेणेकरून आम्ही पन्नास टक्केपेक्षा कमी करू, जेणेकरून जे अडचण होती ते दूर होतील. आणि अजून या Maharashtra सरकारला आम्ही जिथे जिथे जे त्रुटी असेल ते सुद्धा मागण्या करून आणू आणि आरोग्याचे चांगले ते चांगले सुविधा देता येईल तेवढं करू.